ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सभागृहाचं पावित्र्य आपण टाकलं पाहिजे एकनाथ शिंदे काल झालेली दुर्दैवी आहे विधानभवन परिसरात आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती सभागृहाचं पावित्र्य आपण टाकलं पाहिजे घटनेबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्यानं घेतलं आहे यावर कडक कारवाई करावी अशी सर्वांचीच भावना आहे जनतेला न्याय देण्याचं काम या विधिमंडळात होतं या परिसराचं पावित्र्य सर्वांनी राखावं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे ते काय म्हणतात काल झालेली घटना अतिशय आहे काल झालेली घटना अतिशय आहे आणि विधानसभेच्या सभागृहाच्या या प्रिमायसेस मध्ये आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती हे सार्वभौम सभागृह आहे याचं पावित्र्य सगळ्यांनी राखलं पाहिजे आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि अक्षम्य आहे आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाने दे देखील गांभीर्याने घेतलं आहे अध्यक्ष महोदयाने दे देखील गांभीर्याने घेतलेला आहे आणि नक्कीच यावर कडक कारवाई आ, करावी अशा प्रकारची सगळ्यांचीच भावना आहे कारण शेवटी विधानभवन हा परिसर जो आहे इथं कायदे आपण करतो त्याचबरोबर हे कायदे मंडळ आहे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या विधान भवनातून होतं विधीमंडळातून होतं आणि म्हणून ही पावित्र्य पवित्र वास्तू आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखण्याचं काम सर्वांनी राख केलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनाच या ठिकाणी माझी विनंती आहे की या विधिमंडळ सभागृह असेल किंबहुना हा परिसर असेल याचं पावित्र्य सगळ्यांनी राखावं आणि या कालच्या झालेल्या घटनेबाबत अध्यक्ष महोदय कडक कारवाई करतील मुख्यमंत्री महोदयाने देखील गांभीर्याने घेतले सरकारने गांभीर्याने घेतले